सण दिवाळीचा, आनंददायी क्षणांचा, नात्यातील आपुलकीचा उत्सव हा दिव्यांचा. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना, पिराजी थोरवडे सामाजिक संस्था, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
ज्येष्ठांच्या सन्मानासाठी अर्थक्रांती अभियानात आशावादी संकेत. पेन्शन प्रश्नावर आमदार सत्यजित देशमुख यांचे ठोस आश्वासन. अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिकांचे जीवन गौरव अभियान या अंतर्गत जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त शुक्रवार सतरा ऑक्टोबर रोजी वाळवा तालुक्यातील कुरळप येथील सद्गुरू विठाई माऊली मठात झालेल्या भव्य मेळाव्यात ज्येष्ठ नागरिकांचा उत्साही सहभाग दिसून आला. सन्मानधन आणि पेन्शनविषयक प्रश्नांवर सखोल चर्चा झाली, तर उपस्थित आमदार सत्यजित देशमुख यांनी हा प्रश्न वैयक्तिक पातळीवर मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून मार्गी लावण्याचे ठोस आश्वासन दिले. आमदार देशमुख म्हणाले, ज्येष्ठांचे प्रश्न हे फक्त आर्थिक नाहीत, तर सामाजिक सन्मानाशी जोडलेले आहेत. हा आवाज थांबणार नाही. मी स्वतः या सन्मानधनासाठी पुढाकार घेऊन मुख्यमंत्र्यांशी सविस्तर चर्चा करणार आहे. त्यांच्या या शब्दांना ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्त टाळ्या वाजवून दाद दिली. या मेळाव्यात माजी आमदार भगवानराव साळुंके, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अशोक पाटील, प्राचार्य दिनकर संभाजी पाटील, तसेच जगन्नाथ मोरे पाटील, ॲडव्होकेट किरण पाटील, बी एन नेवरीकर, सुलेखा पाटील, निवास गायकवाड, बबन शिंदे आणि कोल्हापूर पलूस तालुक्यातील विविध अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान ज्येष्ठांच्या अडचणी, सन्मान भत्ता, आरोग्यसेवा आणि सामाजिक सक्षमीकरणावर चर्चा झाली. दिवसभर चर्चेचा केंद्रबिंदू राहिला तो ज्येष्ठांना त्यांच्या हक्काचा सन्मान व पेन्शन मिळाली पाहिजे. सभेच्या शेवटी ज्येष्ठांचा सन्मान हा समाजाचा अभिमान या घोषणांनी वातावरण दुमदुमले. ज्येष्ठांच्या हक्कासाठी अर्थक्रांतीचे हे अभियान आता अधिक दृढ आणि दिशादर्शक टप्प्यात प्रवेश करत असल्याचे सर्वांनी व्यक्त केले.